आपण पाहत आहात ठळ घडामोड वीरभिड पत्रकारिता सीसीटीवी फुटेजवरून चोरटे जर्बंदा सेंटरिंगच्या कामगारांचे कृत्य बुटीकमधील महागड्या शर्टची चोरी उघड कल्याणीनगर येथील लांबावंत बुटीकची खिडकी तोडून त्यातून महागडे डिझायनर शर्ट चोरीचा तपास करताना पोलीस कल्याणीनगर पासून सीसीटीवी फुटेजची पाहणी करत थेट ट्रांझणगाव येथील संकल्प सिटी पर्यंत पोहोचले चोरट्यांना पकडले विवेक उर्फ गुरुदेव राजपूत अभिषेक उर्फ प्रदीप पप्पू सिंग वयवर्ष पंचवीस आणि अमित सिंग विजय सिंग वयवर्ष सिटी मानवी अपार्टमेंट रांजणगाव मूळ बबेरू जिल्हा बांधा उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्यांची नावे आहेत त्यांच्याकडून या बुटीकमधून चोरून नेलेली रोकड दोन शर्ट एक लेडीज ड्रेस मोटारसायकल असा एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय हे तिघेही कामगार असून सेंटरिंगचे काम, काम करतात कल्याणीनगर मधील सम्राट सोसायटीत निवेदिता साबू यांचे बुटीक आहे या बुटीकची खिडकी तोडून चोरट्यांनी आज प्रवेश केला रोख रक्कम सहा नग कपडे असा एक लाख एकोण नौ हजारांचा मुद्देमाल चोरून नेलाय गुणे शाखेच्या युनिट चारचे पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम पोलीस हवलदार हरीश मोरे पोलीस अंमलदार देविदास वांड्रे तसेच एरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सुशांत भोसले व पोलीस अंमलदार प्रशांत कांबळे या पथकानं घटनास्थळ व आजूबाजूचे ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेज पाहणी करत होते त्यात काही संशयित दिसले त्यांची पाहणी करत ते रांजणगावपर्यंत गेले गणेगाव रोडवरील संकल्प सिटी इथंपर्यंत त्यांनी माग काढला तेथील स्थानिक नागरिकांना संशयितांचे फोटो दाखवले हरीश मोरे पोलीस यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की हे फोटोतील संकल्प मानवी अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहते त्यानुसार पोलीस रांजणगाव इथं पाळत ठेवून थांबले गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता तिघेजण मोटरसायकलवरून मानवी अपार्टमेंट जवळ आले आपले लक्ष आल्याचं दिसताच पाळतीवर झडप घालून तिघांना पकडले त्यांच्याकडील दोन शर्ट एक लेडीज ड्रेस रोख रक्कम असा एक लाग हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय याबाबत पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी सांगितलंय की पोलिसांच्या पथकाला काही संशयित व्ही फुटेज मिळाले त्यावेळी त्यांच्याकडे असलेली दुचाकी आणि हे फुटेज यावरून शोध घेत गणेगाव इथं पोहोचले तेथील लोकांनी सी सी टी व्ही फुटेजमधील लोकांना ओळखून ते मानवी अपार्टमेंटमध्ये राहत असल्याचं सांगितलंय तिथे त्यांची गाडी दिसल्याने आरोपींची ओळख पटली